पावसाळा असो किंवा लहान मुलांचा टिफिन, नाहीतर संध्याकाळच्या चहासोबत अशा महिना ते 2 महिने टिकणाऱ्या आणि त्या देखील जराही मैद्याचा वापर न करता आज आपण छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या तिखट पुऱ्या करणार आहोत. रेसिपी तितकी साधी सोपी आणि तितकीच छान कुरकुरीत अशी आहे आणि माझी खात्री आहे एकदा ही रेसिपी तुम्ही केली ना तर परत परत कराल. अजिबात ह्या पुऱ्या तेल देखील पित नाही. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मिक्सरच्या जारमध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं पाणी घालून हे सर्व जिन्नस बारीक वाटून घेऊयात. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. वाटण्यासाठी साहित्य किती घेतलं ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण घ्यावं. 2 कप चाळून घेतलेले गव्हाचे पीठ आणि त्याच कपाने अर्धा कप आपण चणा डाळीचं पीठ घालणार आहोत. चणा डाळीचं पीठ घातल्यामुळे पुऱ्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होतात. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 1 चमचा तीळ, अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखट देखील तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पाव चमचा हळद. पुरीसाठी जे साहित्य घेत आहोत ना ते खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. ढोबळ हाताने देखील तुम्ही साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. तर त्यामध्ये तयार केलेलं सुरुवातीला वाटण, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हलक्या हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मैद्याचा वापर करत नसल्यामुळे तेवढ्याच त्या हेल्दी देखील आहेत आणि एकदा घरात करून ठेवल्या ना तर लगेच फस्त होतील. पोह्याच्या चमच्याने 1 चमचा हातावरती चोळून कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथीमुळे पुऱ्यांना खूप छान टेस्ट येते. आता पिठामध्ये पोह्याच्या चमच्याने 4 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालून घेऊयात. आता तेलाचे मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला हात न घालता अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सर्व मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पिठामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून चपातीपेक्षा घट्टसर असं आपण ही कणिक मळून घेणार आहोत. खूप पातळसर अशी कणिक मळून घेतली ना तर पुऱ्या खूप तेल जास्त पितात, त्यामुळे चपातीपेक्षा हलकीशीच घट्टसर अशी कणिक मळावी. कणिक मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून अजून 1 ते 2 मिनटं छानपैकी आपण ही कणिक मळून घेऊयात.
मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये आरामात 30 ते 40 पुऱ्या तयार होतात. माझ्या मुलीला तर ह्या तिखट पुऱ्या इतक्या आवडल्या ना, तिने 1.5 दिवसातच त्या फस्त केल्या. कणिक मळून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटं कणिक भिजवूयात. आता कणिक छान भिजल्यानंतर आपण कणकेचे छोटे छोट्याशा लाटी करून घेणार आहोत. आषाढ महिन्यामध्ये तळणीचे खूप सारे पदार्थ केले जातात, त्यातीलच हा एक पदार्थ. तर आपल्या चॅनलवरती मी खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे, ती देखील जरूर पहा. लाटीला दोन्ही बाजूने सुकं गव्हाचं पीठ लावून ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणे पातळसर अशी ही लाटी लाटून घ्यावी. आता मला ह्या तिखट पुऱ्या छान कुरकुरीत अशा आवडतात, म्हणून मी जेवढी शक्य आहे ना तितकी ती पातळसर अशी लाटून घेणार आहे. समजा तुम्हाला मऊसर अशी ही तिखट पुरी आवडत असेल ना तर लाटी लाटताना हलकीशी जाडसर ठेवली तरीही चालेल, परंतु लाटी जाडसर अशी ठेवली ना तर त्या पुरा 1 ते 2 दिवसात फस्त करून घ्याव्यात, नाहीतर त्या खराब होतील. लाटी छान पातळसर अशी लाटली ना तर पुऱ्या आरामात महिना ते 2 महिने टिकतात. त्यामुळे छान पातळसर अशा मी पुऱ्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत. अजिबात लाटी लाटताना जास्त सुकं पीठ देखील लागत नाही. आता ह्या लाट्या एकदा सर्व लाटून न ठेवता एक लाटी लाटून झाल्यानंतर लगेच त्या पुऱ्या तळून घ्याव्यात. एकदा सर्व पुऱ्या करून ठेवल्या आणि तुम्ही तळायला गेलात ना तरी देखील पुऱ्या तेल जास्त पितात, त्यामुळे एक लाटी लाटून झाल्यानंतर लगेच त्या पुऱ्या तळून घ्याव्यात. मध्यम आचेवरती तेल गरम करून तेलामध्ये एक एक करून पुरी घालून आपण दोन्ही बाजूने हलकासा खरपूस रंग येईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. आरामात 1 ते 2 मिनिटांमध्ये पुऱ्या छान दोन्ही बाजूने खरपूस अशा तळल्या जातात. मोठ्या आचेवरती पुऱ्या तळल्यात ना तर लगेच पुऱ्या ह्या खूप लालसर तरी होतात आणि हव्या तशा अजिबात कुरकुरीत होत नाही, त्या थंड झाल्यानंतर मऊ पडतात. त्यामुळे पुऱ्या तळताना गॅसची आच मंद किंवा मध्यमच असावी. लाटी खूप पातळसर अशी लाटली ना तरी देखील काही वेळेस पुऱ्या फुगत नाही. तुम्हाला टम्म फुगलेल्या पुऱ्या हव्या असतील ना तर लाटी हलकीशी जाडसरच लाटून घ्यावी. मला छान कुरकुरीत अशा पुऱ्या हव्या होत्या म्हणून मी लाटी पातळसर अशी लाटून घेतली. ह्या ठिकाणी तुम्हाला पाहूनच कळालं असेल अजिबात ह्या पुऱ्या तेलकट देखील झालेल्या नाहीत. तर तुम्ही देखील ह्या आषाढ महिन्यात ह्या तिखट पुऱ्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.